संसाराला घसरगुंडी सांगितलेले. असो, सांगण्याचा विषय या ठिकाणी असा आहे की आपल्याला आपलं कर्म सत्कर्माकडे कसं प्रवृत्त करायचंय आणि परमेश्वर कोणत्या कर्मातून प्राप्त होतो. या शरीराला, या इंद्रियाला, या देहाला प्रॅक्टिकली अनुभवण्याची आणि विषय घेण्याची सवय लागलेली आहे. डोळ्यानं स्वरूप बघण्याची सवय लागलेली आहे. डोळ्यानं सुंदर स्वरूप जर दिसलं तर ते खरं वाटू लागतं. हातानं स्पर्श जर केला तर ते वस्तू सत्य वाटू लागतात. मग देहाच्या माध्यमातून या ठिकाणी साधनं जी आहेत ती माणसाला अनुभवायला मिळाले ते खरे वाटू लागतात. आणि आपल्याला परमेश्वराला जवळ करायचंय, परमेश्वराला प्राप्त करायचंय, परमेश्वराविषयी प्रेम निर्माण करायचंय. परमेश्वर तर आता आमच्या सुरज स्वामींनी सांगितलं निर्गुण निराकार आहे. मग आता त्याला आकारच नाही तर प्रेम करणार कोणावर? आपल्याला सवय कशी लागलेली आहे मला सांगा. एखाद्या व्यक्तीवर जर आपल्याला सहज भावना निर्माण झाली, प्रेम करायचंय आपल्या पतीवर, आपल्या पत्नीवर आपल्याला, तर आपल्याला तिचा स्वभाव, तिचा सगळा बायोडाटा आपण जाणून घेतो की नाही? मुलगी बघायला गेला तर स्थळ मला सांगा, विवाह संबंध जुळवताना दोन्ही मुला मुलींचे सगळे बायोडाटा म्हणजे सगळे कुंडली एकमेकांची पाहिल्याशिवाय स्वभाव कसा आहे, वागणं कसं आहे, शिक्षण काय, इतकंच नाही रक्तगट कोणता आहे, इथपर्यंत सगळा आपण त्याचं बायोडाटा घेतो मग त्यांच्याशी नातं जोडतो. खरंय कुठे का? तर कुठेतरी आपल्या विचाराशी मिळती जुळती असावी, आपल्या आचरणाशी सारखी बारकी असावी, स्वभावाला आपल्या मिळती जुळती असावी. समानशीले वचनतु सख्यम. मित्रत्व कशामध्ये होतंय? केव्हा निर्माण होते मित्रत्व एकमेकामध्ये? ज्यावेळेस समान विचाराचे आहे, समान वयाचे आहेत, समान आचरणाचे आहेत, त्यावेळेस कुठेतरी मित्रत्व निर्माण होते. तशापैकी या ठिकाणी आपल्याला माणसाशी जर नातं जोडायचं असेल तर सगळा बायोडाटा काढावा लागतो, सगळी कुंडली या ठिकाणी समजून घ्यावी लागती. मग आपल्याला आता देवाशी नातं जोडायचंय, मग आता देवाचं नातं कसं जोडावं? देव तर निर्गुण निराकार आहे. मग आपल्याला सवय लागलेली शरीर आकार रूपातून या ठिकाणी नातं जोडण्याची. मग या ठिकाणी.